श्री स्वामी समर्थ. सध्या पितृपंधरवडा सुरू आहे. पितृपंधरवड्यामध्ये पितर हे पृथ्वीवरती आलेले असतात, त्यामुळे संपूर्ण पृथ्वीवरील वातावरण हे पितृमय झालेले असते. आपण आपल्या पितरांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान हे पितृपक्षामध्ये करत असतो. प्रत्येक घरातील व्यक्तीच्या तिथी ज्या आहेत तर त्या वेगवेगळ्या असतात. आपल्या घरातील मृत पावलेली जी व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीच्या नावाने आपण पितरसुद्धा जेवायला घालत असतो. त्याचप्रमाणे श्राद्ध, पिंडदान या गोष्टी करत असतो आणि काही साधे सोपे उपायसुद्धा करत असतो. पितृपक्षातील इंदिरा एकादशीला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. या दिवशी गाईला सुद्धा विशेष मान आहे. पितृपक्षामध्ये आपण आपल्या पितरांच्या नावाने कावळ्याला घास देत असतो. ज्याप्रमाणे कावळा हा पिंडाला शिवल्याशिवाय माणसाच्या आत्म्याला शांती मिळत नाही, त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये सुद्धा आपण आपल्या पितरांसाठी जो काही नैवेद्य बनवतो तर तो नैवेद्य जर कावळ्याने ग्रहण केला तरच तो आपल्या पितरांपर्यंत पोचत असतो. जसे महत्त्व हे कावळ्याला आहे तेवढेच महत्त्व हे गाईला सुद्धा पितृपक्षामध्ये आहे. त्याचप्रमाणे कुत्र्याला सुद्धा तेवढेच महत्त्व आहे. गाय, कावळा, कुत्रा तर यांच्या स्वरूपामध्ये आपले पितर जे आहेत तर ते पृथ्वीवरती असतात. तसेच हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवता वास करतात असे सुद्धा मानले जाते. जो व्यक्ती गायीची सेवा करतो तर त्या व्यक्तीचे नशीब चमकते. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये गायीला एवढे महत्त्व का आहे तर शास्त्र आणि विद्वानाच्या मते काही प्राणी आणि पक्षी जे आत्म्याच्या विकासासाठी शेवटच्या टप्प्यावरती आहेत त्यापैकीच एक म्हणजे गाय आहे. तसेच गायीच्या दुधाची खीर ही श्राद्ध कर्मामध्ये सुद्धा वापरली जाते, त्यामुळे पितरांना जास्तीत जास्त तृप्ती मिळते. आपण जो पितृपक्षामध्ये आपल्या पितरांसाठी नैवेद्य बनवतो तर यामध्ये खिरीला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. खिरीशिवाय नैवेद्य हा अपूर्ण मानला जातो आणि गायीच्या दुधाची खीर जी आहे तर ती जर आपण या नैवेद्यामध्ये बनवले तर आपल्या पितरांना जास्तीत जास्त तृप्ती मिळते आणि आपल्याला ते वैवाहिक सुखाचा आशीर्वाद देत असतात. आपल्या पितरांची तिथी झालेली असली किंवा आपल्या पितरांची तिथी जी आहे तर ती झालेली नसली तरीसुद्धा आपण इंदिरा एकादशीच्या दिवशी गाईला एक वस्तू खायला देऊ शकतो. आणि जर याच दिवशी आपल्या पितरांची तिथी असेल तर आपण कोणती वस्तू द्यायची आणि या दिवशी जर आपल्या पितरांची तिथी नसेल तर आपण कोणती वस्तू द्यायची आहे, कशा प्रकारे द्यायची आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पितृपक्षामध्ये एकादशीला इंदिरा एकादशी म्हणतात आणि ही एकादशी खास आहे कारण या दिवशी श्रीहरी विष्णूंसोबतच पितरांचे स्मरणसुद्धा केले जाते. असे मानले जाते की या दिवशी ब्राह्मणांना घरी बोलावून त्यांना भोजन द्यावे आणि यथाशक्ती आपल्या सामर्थ्याप्रमाणे दान करावे, यामुळे सुद्धा आपले पितर प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे जो कोणी इंदिरा एकादशीचे व्रत करतो त्याच्यावरती भगवान विष्णू प्रसन्न होतात, तसेच त्यांना त्यांच्या पूर्वजांचा आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. शास्त्रानुसार जर आपण इंदिरा एकादशीचे व्रत केले तर त्याचे पुण्य आपल्या पूर्वजांना मिळते. दान केले तर आपल्या पूर्वजांना जर मोक्ष मिळाला नसेल तर त्यांचा उद्धार होतो, त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. त्याचप्रमाणे इंदिरा एकादशीचा उपवास करणाऱ्याला नरकामध्ये जावे लागत नाही. आता यंदा इंदिरा एकादशी जी आहे तर ती सतरा सप्टेंबरला आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला खास करून गाईला एक वस्तू खायला द्यायची आहे. इंदिरा एकादशी पितृपक्षामध्ये असते, त्यामुळे आपल्याला काही नियमसुद्धा पाळायचे आहेत.
इंदिरा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि दिवसभरामध्ये आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तर तेव्हा आपण गाईला ही वस्तू खायला देऊ शकतो किंवा दुपारच्या दरम्यान म्हणजे बारा ते एक तर या वेळेमध्ये जर दिली तर अतिशय उत्तम, कारण ही वेळ जी आहे तर ती पितरांना समर्पित असते. जर आपल्या पितरांची तिथी ही इंदिरा एकादशीच्या दिवशीच असेल तर मग आपल्याला काय करायचं आहे तर अडीच पोळ्या आपल्याला चुरून घ्यायच्या आहेत किंवा आपण जर पुऱ्या बनवलेल्या असतील तर अडीच पुऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्यावरती आपल्याला थोडीशी खीर, थोडीशी आमटी, थोड्या थोड्या भाज्या म्हणजे जे काही आपण नैवेद्यासाठी बनवतो तर ते थोडं थोडं टाकायचं आहे आणि त्यावरती कच्च्या शेवया आणि आल्याचा तुकडासुद्धा ठेवायचा आहे आणि असा नैवेद्य जो आहे तर तो गाईला द्यायचा आहे. आता जर पितरांची तिथी आपली या दिवशी नसेल तर मग आपल्याला काय करायचं आहे, आपण जो स्वयंपाक करतो तर पहिली चपाती गाईसाठी बनवायची आहे. त्या चपातीला आपल्याला तूप लावायचं आहे आणि त्या चपातीवरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि असा नैवेद्य गाईला द्यायचा आहे. गाईच्या अगोदर पायावरती आपल्याला पाणी ओतायचं आहे, पायावरती हळदी कुंकू लावायचं आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे, श्री विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि गाईला हा नैवेद्य खायला द्यायचा आहे. त्याचप्रमाणे जर आपल्या पितरांची सेवा करण्यामध्ये आपल्याकडून जर काही चुकभूल झाली असेल तर आपल्याला पितरांना माफीसुद्धा मागायची आहे, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतील आणि आपल्याला आशीर्वाद देतील. तसेच आपल्याला जर यापैकी काहीच जमले नाही तर मुठभर हिरवा चारा आपल्याला गाईला खायला द्यायचा आहे. तसेच इंदिरा एकादशीच्या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी काही छोटे छोटे उपायसुद्धा करू शकतो, कारण आपण जर या एकादशीचे व्रत केले किंवा या दिवशी दानधर्म केला तर आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळत असते, त्याचप्रमाणे त्यांना मोक्षाची प्राप्तीसुद्धा होते. तसेच इंदिरा एकादशीच्या दिवशी तुळशीसमोर आपल्याला पाच तुपाचे दिवे लावायचे आहेत आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप आपल्याला एकशे आठ वेळा करायचा आहे. यामुळे कळत न कळत पूर्वजन्मात केलेल्या पापांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि त्याचे पुण्यफळ हे पितरांकडून प्राप्त होते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख शांती नांदते. तर हा सुद्धा आपण छोटा छोटा उपाय जो आहे तर तो जरी केला तरी चालेल. त्याचप्रमाणे आपण या दिवशी तुळशीच्या पानावरती चंदनाने श्रीहरी लिहून भगवान विष्णूंना जर अर्पण केले आणि विष्णूंची पूजा केली तर आपल्याला विष्णूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. आणि हे पान उचलून आपण पुन्हा जर तिजोरीमध्ये ठेवलं किंवा आपल्या पैशाच्या ठिकाणी ठेवले तर आपली प्रगती होत असते आणि आपल्या आर्थिक समस्या नष्ट होतात, आपल्या जीवनातील सर्व त्राससुद्धा नष्ट होत असतात. सवाष्ण स्त्रीचा जेव्हा मृत्यू होतो तर आपण तिची जी तिथी असते नवमी तिथी, तर ह्या अहेव नवमीच्या दिवशी गाईला खास नैवेद्य देत असतो, कारण अहेव नवमीच्या दिवशी आपण जो काही त्या स्त्रीच्या नावाने नैवेद्य काढत असतो तर तो कावळ्याला नाही तर गाईला दिला जातो. तर एवढं महत्त्व या पितृपक्षातील इंदिरा एकादशीच्या दिवशी गाईला आहे आणि म्हणून आपल्याला गाईला हे नैवेद्य जे आहेत तर ते खायला द्यायचे आहेत. आणि छोटे छोटे जे उपाय आपण बघितले तर हे जरी आपण या इंदिरा एकादशीच्या दिवशी केले आणि आपल्या पितरांचे स्मरण करत विष्णू सहस्त्रनामाचे आपण जरी पठण केले तरीसुद्धा आपल्याला सुखसमृद्धीचा आशीर्वाद मिळतो.